जय शिवराय. तात्या माझं नाव, कोकणातलं मालवण ह्यो माझं गाव. तर आज नवीन ब्लॉग घेऊन येतोय. आज जा आम्ही सह्याद्रीचा सिंह राजा शिवछत्रपती या महानाट्य बसवला, ती सगळी पूर्ण टीम आम्ही आज गेट टुगेदरसाठी आचऱ्याक जातो. तर आज जवळजवळ 40-50 मेंबर जमलेले आहेत आणि अजून मेंबर येवचे आहेत. स्वतः दिग्दर्शक अजून येवचो हा. तो इलो तर आम्ही मग प्रस्थान करतलो याच्यासाठी. तर तुमका बाकीचे आम्ही व्हिडिओ दाखवतो, काय काय मजा करतो सगळं दाखवतो. हे सगळी चिल्लर पार्टी असा आमची. ओव्हरऑल आमचे अतिथी बांबूचे मालक स्वतः सर्वे सर्वा ते सुद्धा आमच्याजवळ आणि हे त्यांचे चिरंजीव. जाऊया म्हणताय. आणि आज ड्रायव्हर नसल्यामुळे स्वतः तात्या आज ड्रायव्हिंग करूची लागतेली हा. चला आता ही टेम्पो ड्रायव्हर घेऊन आमका जावचा. हा, आणि खोबरेकर साहेब आले आहेत. आज ड्रायव्हर कोण नाही म्हणून आता माका ड्रायव्हिंग करूची लागते. हा, कर कर बाय. ड्रायव्हर नाही इल्यामुळे आज माका स्वतः गाडी चालवची लागली. महिला मंडळात घेऊन चालले आता फिरा गेट टुगेदरला. महिला मंडळ हात दाखवा.
हा. एन्जॉय करायला आलो आहे. हॅलो, आचऱ्याला आलो.
ह्यो विला जंय आम्ही गेट टुगेदर करतलो. महानाट्याचे सगळे कलाकार, सगळे इलेले असत कलाकार. आणि आता एन्जॉय करूक चालू करतलो आम्ही.
सगळी बेडका आता थोड्याच वेळात पाण्यात उतरतील.
आणि डराव डराव करतील. समोसा वाले समोसा. हा काकी चटणी घाला पाहिजे जराशी, मस्त चटणी एक नंबर झाली आहे. बस, धन्यवाद धन्यवाद. तो श्रीमंतांचो मुकेश अंबानी आणि ह्यो आमचो गरिबांचो मुकेश अंबानी समोसा खाता. खाली पेट मेरा दिमाग चलता नहीं है, बहुत भूख लगी, अभी मैं ये सब खाऊंगा.
अरे पतलू मोटू.
हम करेंगे. डोलू मोलू इधर आ जाओ, आपको एक एक मिलेगा, बाकी सब मैं खाऊंगा.
पोरांनी मात्र मनसोक्त मजा केल्यानी.
ਇਹ ਮੁੰਡੇ ਪਾਗਲ ਨੇ ਸਾਰੇ, ਗੱਲਾਂ ਵੱਡੀਆਂ ਵੱਡੇ ਲਾਰੇ, ਉਮਰ ਦੀ ਹੌਲੀ ਅੜੀਏ ਤੂੰ ਨੀ ਬਚ ਕੇ।
ਟੱਕ ਵਿੱਚ ਕਿਹੜੀ
ਇਹ ਮੁੰਡੇ ਪਾਗਲ ਨੇ ਸਾਰੇ, ਗੱਲਾਂ ਵੱਡੀਆਂ ਵੱਡੇ ਲਾਰੇ, ਉਮਰ ਦੀ ਹੌਲੀ ਅੜੀਏ ਤੂੰ ਨੀ ਬਚ ਕੇ।
ਦੇਸੀ ਮੁੰਡਿਆਂ ਦੇ ਸੋਹਣੇ ਬਾਲੀਵੁੱਡ।
हाथ तेरी कमर पे, मैं स्टेप्स कर हल्के हल्के।
Call me when you want, call me when you need. Call me in the morning, I'll be on the way.
चलते रहे वो चलते, मेरे हाथ से जाम न छलके.
ਆਓ ਦੇਸੀ ਜਗੀ ਦਾ ਟਰੈਪ ਦੀ ਬੀਟ ਆ, ਸਿਰ ਕੱਢ ਕੱਢ ਤੇ ਸਪੀਕਰਾਂ 'ਚ ਵੱਜਦੇ ਬਰਾਊਨ ਮੁੰਡੇ, ਬਰਾਊਨ ਮੁੰਡੇ। ਉਹ ਦਾਰੂ ਬਦਨਾਮ ਕਰਤੀ, ਨਾਮ ਕਰਤੀ, ਇਹ ਕਾਨਾ ਤੇ ਹਾਥੇ ਕਾਰ। ਉਹ ਦਾਰੂ ਬਦਨਾਮ ਕਰਤੀ, ਨਾਮ ਕਰਤੀ, ਇਹ ਤਾਨੇ ਨਾ ਤੇ ਹਾਥੇ ਕਾਰੇ।
I got you, moonlight, you're my starlight. I need you all night. Come on, dance with me.
I got my peaches out in Georgia. Oh yeah, shit. I get my weed from California. That's that shit. I took my chick up to the north, yeah, badass bitch. I get my light right from the source, yeah, yeah, that's it.
Go!
तू आके देख ले।
My heart's a stereo. It beats for you, so listen close. Hear my thoughts in every note. Oh, oh.
I do the same thing I told you that.
काल होतो शंकर आंगणे यांचो वाढदिवस आणि आज आमचे पूजा वेरलकर मॅडम यांचो वाढदिवस हा. तो वाढदिवस आम्ही साजरो करतो. दोघांसाठी दोन केक आणलेले आहेत. माणसं खूप आहेत, त्यामुळे त्या हिशोबाने दोन केक आणलेले आहेत.
वेरलकर मॅडम, हा वेरलकर मॅडम इकडे या. हे आमचे वेरलकर मॅडम, यांचा आज वाढदिवस असा. आणि हे आमचे शंकर आंगणे, यांचो काल वाढदिवस झालो, पण आम्ही आज साजरो करतो. आणि हे आमची सगळी सगळी मंडळी आमची उभी हा केक खाव कशी आचेन बघतात बघा. केक कधी गावतलो गावतलो, सगळ्यांका केक गावतलो.
चला रे.
ह्यो तर हरबको हा केकाक कधी वाढ.
लारासाठी मी कधी पण तयार असतलोय, कारण आम्ही दोघ केक खातलो.
ये आए बार बार दिन ये गाए, बार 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 दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Pooja, happy birthday to you Shankar, happy birthday, happy birthday. बार दिन ये गाए, हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you madam, happy birthday to, happy birthday to you. हो. ह्यो आमचो गायक. कसे हरबक यार हे डॉल्फिन इले बघा, डॉल्फिन बाहेर अरे बघ यार घे, अरे बघ यार घे, डॉल्फिन खाऊ गेले बाहेर. डॉल्फिन बघा, डॉल्फिन.
ही बघ, ही बघ, ही बघ.
तुझी सपनों की राणी.
ਉਮਰ ਦੀ ਹੌਲੀ ਅੜੀਏ ਤੂੰ ਨੀ ਬਚ ਕੇ। ਇਹ ਮੁੰਡੇ ਪਾਗਲ ਨੇ ਸਾਰੇ, ਗੱਲਾਂ ਵੱਡੀਆਂ ਵੱਡੇ ਲਾਰੇ, ਉਮਰ ਦੀ ਹੌਲੀ ਅੜੀਏ ਤੂੰ ਨੀ ਬਚ ਕੇ।
ਦੇਸੀ ਮੁੰਡਿਆਂ ਦੇ ਸੋਹਣੇ ਬਾਲੀਵੁੱਡ।
ਹੱਥ ਤੇਰੀ ਕਮਰ ਪੇ ਮੈਂ ਸਟੈਪਸ ਕਰ ਹਲਕੇ ਹਲਕੇ।
Call me when you want, call me when you need. Call me in the morning, I'll be on the way.
चलते रहे वो चलते, मेरे हाथ से जाम न छलके।
Call me when you want, call me when you need. Call me out by your name, I'll be on the way.
ਆਓ ਦੇਸੀ ਜਗੀਤਾ ਟਰੈਪ ਦੀ ਬੀਟਾ, ਸਿਰ ਕੱਢ ਕੱਢ ਤੇ ਸਪੀਕਰਾਂ 'ਚ ਵੱਜਦੇ ਬਰਾਊਨ ਮੁੰਡੇ, ਬਰਾਊਨ ਮੁੰਡੇ।
ਦਾਰੂ ਬਦਨਾਮ ਕਰਦੀ, ਨਾਮ ਕਰਦੀ, ਇਹ ਕਾਨਾ ਤੇ ਹਾਤੇ ਕਾਰ। ਦਾਰੂ ਬਦਨਾਮ ਕਰਦੀ, ਨਾਮ ਕਰਦੀ, ਇਹ ਤਾਨੇ ਨਾ ਤੇ ਹਾਤੇ ਕਾਰੇ।
I got you, moonlight, you're my starlight. I need you all night. Come on, dance with me.
I got my peaches out in Georgia. Oh yeah, shit. I get my weed from California. That's that shit. I took my chick up to the north, yeah. Badass bitch. I get my light right from the source, yeah. Yeah, that's it.
My heart's a stereo. It beats for you, so listen close. Hear my thoughts in every note. Oh, oh.
काय कार्टून?
ह्याचो करो फोटो.
होय होय, आता काढलं बरोबर, सेपरेट बसलो.
पोळी खातलं, बिर्याणी खातलं, मग काय खातलं?
ग्लासात काय रे?
काय नको. अरे होय रे महाराजा तरी म्हण.
इकडे बघा. विराज बघा, पोटी दाखव, पोटी खातो हा. इकडे बघ, इकडे बघ.
पोटभर जेवून घेतोय, मग सगळ्यांचे व्हिडिओ.
हे आहेत मोबाईलचे मालक.
तात्या तात्या.
तो बघ खाली मान घालून
मोबाईलचे मालक नाही, तात्या ते तात्या.
इकडे बघ. इंग्रज माका सांगलं मेरे त्याची शाकाहारी जेवतले मला.
गरीब गरीब इंग्रज तो.
जालिया घातल्या ना आणि ह्या जेवता.
वर बघ जमीन. हा? या काय ता बघ. नो लॉस. ए ए, नो लॉस मार तुला. नो लॉस मारला, नो लॉस. नो लॉस मारला. मॅडम इकडे बघा. हो मॅडम, बघा इकडे. वाढणाऱ्यांच्याकडे. हो, हे बघा.
वाढतो प्रयत्न करते फक्त, वाढणार नाही. हाडा घाला माझी हाडा.
माझी आडा.
सगळेजण जेवण सगळ्यांका वाढून निवांत जेवूक बसलेले आहेत. गावडे साहेब, सगळ्यांच्या मुखाक लावल्यानंतर स्वतः घेतलात, बरा वाटला.
नमस्कार.
अरे दिग्दर्शक गणेश मेस्त्री, नमस्कार. पोटभर जेवा, लागला तर मागून येवा माझ्याकडून.
मस्त जेवण हा, एक नंबर.
हो, जेवण कसं एक मिनिट येते, परत येते, सगळ्यांका येते. जेवण कसा बरा ना? मी केलेलं आहे.
एक नंबर.
मॅडम, कसं आहे जेवण?
मस्त.
तुम्हाला रेसिपी पाहिजे तर माझ्याकडून शिकून घ्या, मी सांगतो सगळी.
तू काय काय शिकवतो आमका? आधी सांग.
हां बोला गणेश सर, काय बोलायचं होतं?
काय ना, तुम्ही जेवलात का?
हां, आम्ही जेवलो, 3 वेळा जेवलो.
किती?
3 वेळा. 3 म्हणजे घेऊन जेवलो होतो ना,
3 वेळा भात घेतला.
इकडे तुमका घालू.
तेवढी चांगली झालेली ना म्हणून जेवलो. सगळेजण एकत्र जेवूक बसले होत. आमचे कोरिओग्राफर, सह कोरिओग्राफर आपले शुभदा मॅडम, त्यानंतर आमचे नाटकाचे दिग्दर्शक सर्वे सर्वा गणेश मेस्त्री, अतिथी बांबू हॉटेलचे सर्वे सर्वा गावडे सर आणि आमचे हे सगळे सहकलाकार. त्यासोबत आम्ही आता इलो आचऱ्याक कमल विला, त्यांचे ओनर कमल परुळेकर मॅडम. माका फक्त याकच सांगा की हय तुम्ही पर्यटकांका म्हणजे काय रेंजने देतात आणि तुमचो ॲड्रेस सांगा म्हणजे लोकांपर्यंत पोहोचा आणि कोणाकडे बुकिंग करू हव्या जर इला तर.
मी पूर्ण बंगला 10,000 रुपयांनी देतो. 10,000 रुपये.
पूर्ण बंगला 10,000 रुपयाने एका दिवसासाठी देतो.
हां, स्विमिंग वगैरे सगळं एका दिवसात.
म्हणजे एका बंगल्यामध्ये किती रूम आहेत?
एका बंगल्यामध्ये 4 बेडरूम आहेत.
4 बेडरूम आणि एक हॉल.
तरी पण आम्ही पार्टी वगैरे असलं तरी 20-25 लोक आरामात तिथे राहू शकतात.
20-25 लोक आरामात राहू शकतात आणि 10,000 रुपये पर डे.
आरामात. होय.
त्यात तुम्हाला स्विमिंग पूल वगैरे सगळं वापरायला भेटेल. हो,
जेवण पाहिजे असेल तर आम्ही घरून करून देतो. घरगुती घरगुती जेवण.
जेवण पण तुम्ही करून देता. ओके. जर बुकिंग करायचं असेल तर कोणाला करायचं बुकिंग?
आमचे गणेश मिस्त्री सर आणि हे आमचे इथले केअरटेकर आहेत, हे दोघं जण बुकिंग.
ओके. जर बुकिंग करायचं असेल तर गणेश मेस्त्री सरांना करू शकता किंवा केअरटेकर संतोष केअरटेकर आहेत, यांचे मी नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो त्यांच्याशी. जरा मॅडम ॲड्रेस सांगा फक्त इकडचा, म्हणजे यायचं असेल तर आचऱ्यामध्ये कसं
यायचं असेल तर हे आचरा मालवण रोड जो आहे आतमध्ये
हां. म्हणजे आचरा बाजारपेठच्या जवळ, म्हणजे भगवंतगड रोडला जो रोड गेला त्याच्या अपोजिट रोडने आतमध्ये यायचं. आणि आतमध्ये माझ्या मते जास्तीत जास्त 1-1.5-2 किलोमीटर, 1 किलोमीटर असा आतमध्ये कमल विला.
4 किलोमीटर.
आचरा बीच.
आचरा बीच.
हां, थंयसून आचरा बीच 4 किलोमीटर असा आणि त्या रोडपासून 1 किलोमीटरला कमल विला असा. आणि ह्या विला तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर, वरती 4 रूम आहेत आणि खाली पण हॉल वगैरे असा. आणि भव्य दिव्य आता आम्ही पूर्ण स्विमिंग पूल वापरलो होता. स्विमिंग पूल हा कोणाक जर बुकिंग करूचा असात तर करू शकतास. गणेश मेस्त्री ह्यांका जरी कॉन्टॅक्ट केलास तरी बुकिंग होऊ शकता.
कृपया या ठिकाणी. आम्ही आपल्या प्रतीक्षेत आहोत, आपल्या आगमनाच्या प्रतीक्षेमध्ये आहोत. आपली पूर्ण महानाट्य टीम आपल्या प्रेमासाठी आणि आपण प्रेमपूर्वक आजचा कार्यक्रम अरेंज केला मॅडम. आपण आमचं महानाट्य संपूर्ण पाहिलं आणि लगेचच गणेशला सांगितलं की यानंतरची जी काय गेट टुगेदर आहे तो माझ्या रिसॉर्टवर झालं पाहिजे आणि ते आपण छानपैकी अरेंज केलं. त्यासाठी पुन्हा एकदा आपल्या महानाट्याच्या वतीनं आम्ही आपले सदस्य ऋण व्यक्त करतो. आपण या मॅडम प्लीज. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजेत मॅडम. किशोर खानोलकर या. किशोर खानोलकर या, इथे सांभाळून या थोडंसं हे आहे. किशोर खानोलकर, संजय गावडे या. आपण संजय गावडेने सुद्धा खरोखर त्यांचं कौतुक करायला पाहिजे. आज उत्साह दाखवला संजय गावडेने. मॅडम या please. Thank you madam, thank you very much. Kishore या.
तर आज आम्ही पूर्ण दिवस कमल विला आचरा मध्ये एन्जॉय केलं. ह्यो जर ब्लॉग तुमका आवडलो असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर कोणी चॅनल सबस्क्राईब करू नसाल तर सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ आमचे बघित राहा. धन्यवाद.